बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी महत्त्वाचा पुरावा पोलिसांच्या हाती लागलाय. हत्येनंतर आरोपी काळ्या स्कॉर्पिओ गाडीतून पळून जात असल्याचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांना मिळालेत. धाराशिव जिल्ह्यातील वाशी येथील पारा चौकातील हे फुटेज पोलिसांसाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सात वाजून दहा मिनिटांनी पोलिसांना मिळालेल्या फुटेजमध्ये स्कॉर्पिओमधून सहा आरोपी निघून जात असल्याचं स्पष्ट दिसतंय. हीच गाडी संतोष देशमुख यांच्या हत्येच्या घटनेनंतर घटनास्थळावरून निघाल्याची माहिती आधीच मिळाली होती. त्यामुळे आता पोलिसांना आरोपींची ओळख पटवणं आणि त्यांचा शोध घेणं अधिक सोपं झालंय. फुटेजमध्ये सहा आरोपी स्कॉर्पिओमधून पळून जात असल्याचं दिसलं तरी प्रमुख आरोपी कृष्णा आंधळे याचा ठाव ठिकाणा अद्यापही समोर आलेला नाहीये. पोलिसांनी तपास अधिक तीव्र केला असून कृष्णा आंधळे लपून बसण्याची शक्यता व्यक्त केली जाते. बातमी सविस्तर पाहूया. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सीसीटीव्ही फुटेजमुळे हत्येनंतर आरोपींनी कुठे आणि कसा पळ काढला याचा शोध घेतला जाणार आहे. केज पोलिसांनी घटनास्थळानंतर वाशी चौकात नाकाबंदी केली होती. आरोपींना अटक करण्यासाठी पोलिसांनी पाळत ठेवली होती. मात्र आरोपी पोलिसांच्या जाळ्यात सापडण्याआधीच वाहन सोडून फरार झाले होते. आता या नव्या सीसीटीव्ही फुटेजमुळे पोलिसांना आरोपींच्या हालचालींचे स्पष्ट पुरावे मिळालेले आहेत. पोलिसांच्या माहितीनुसार या हत्येतील प्रमुख सूत्रधार कृष्णा आंधळे आणि त्याच्या साथीदारांचा शोध अद्याप सुरू आहे. स्थानिक पोलिसांसह गुन्हे शाखेच्या विशेष पथकानेही तपासाला गती दिलेली आहे. सीसीटीव्ही फुटेजमुळे आरोपींना शिक्षा होण्याची शक्यता वाढली आहे. पोलिसांनी हे फुटेज न्यायालयासमोर ठेवण्याची तयारी सुरू केली आहे. लवकरच आरोपींवर कठोर कारवाई करण्यात येईल अशी माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेली आहे.